सर्वांना नमस्कार मित्रांनो, कुर्बानीसाठी ब्रीडिंगसाठी 100 बोकड विक्रीसाठी आहेत. सिरोही, सोजत, गुजरी, तोतापुरी, कोटा सर्व तुम्हाला दाखवणार आहे. दादा मालक गोट फार्म, लादेवाडी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली या ठिकाणी आहेत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे, हे पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. सर्व बोकड आपण पाहणार आहोत. 100 नग, सिरोही, सोजत, गुजरी, तोतापुरी, कोटा, टॉप क्वालिटीमध्ये आहेत सर्व बोकड. यामध्ये काही आंडूल आहेत, काही खस्सी आहेत. ब्रीडिंगसाठी, कुर्बानीसाठी आपण खरेदी करू शकता. अंडूल, काही खस्सी, एकूण 100 नग, सिरोही, सोजत, गुजरी, तोतापुरी, कोटा, टॉप क्वालिटीमध्ये आहेत सर्व बोकड. पाहू शकता आपण. 2024 कुर्बानी स्पेशल तसेच ब्रीडिंगसाठी. काही अंडूल आहेत, काही खस्सी आहेत. दाताला 2 दात, 4 दात, 6 दात, 8 दात. वजन सरासरी 50 ते 95 किलोपर्यंत आहे मित्रांनो. 2, 4, 6, 8 दात, वजन 50 ते 95 किलो. टॉप क्वालिटी सिरोही, सोजत, गुजरी, तोतापुरी, कोटा, कुर्बानीसाठी आणि ब्रीडिंगसाठी. काही अंडूल आहेत, काही खस्सी आहेत मित्रांनो. आपल्याला पसंत पडेल तो बोकड, आपल्याला पसंत पडेल तेवढे आपण बोकड खरेदी करू शकता. क्वालिटी पाहू शकता आपण, एकदम टॉपमध्ये. काही अंडूल आहेत, काही खस्सी आहेत. सिरोही, सोजत, गुजरी, तोतापुरी, कोटा. दादा मालक गोट फार्म, लादेवाडी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर आहे 8482892917. तर मित्रांनो, या नंबरवर संपर्क करायचा आहे अधिक माहितीसाठी. एकूण 100 नग सर्व विक्रीसाठी, काही अंडूल, काही खस्सी, सिरोही, सोजत, गुजरी, तोतापुरी, कोटा. तर संपर्क नक्की करा मित्रांनो अधिक माहितीसाठी. किंमत वगैरे फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.